तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हा सर्वांना डॉक्टर शर्मिला'ज Ashtanga Ayurveda Care कडून खूप खूप शुभेच्छा. नमस्कार, मी डॉक्टर शर्मिला, drsharmila's Ashtanga Ayurveda Care या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. ह्या दिवशी सूर्य मकर राशीमध्ये प्रवेश करतो म्हणून याला मकर संक्रांती असे म्हणतात. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी असते. या दिवशी अनेक प्रकारच्या भाज्यांचे सेवन करायचे असते. अनेक भाज्यातील पौष्टिक तत्व आपल्या शरीरास मिळावे व तसेच तीळ मिश्रित बाजरीची भाकरी व तिळगुळ खाऊन आपल्या शरीरातील उष्णता टिकून राहावी हा या पाठीमागचा उद्देश आहे. शिशिर ऋतूमध्ये अनेक भाज्यांचे पचनही व्यवस्थित होते. शिशिर ऋतूमध्ये सुगीचे दिवस असल्याने या काळात सुबत्ता व व बाहेरच्या सुखद वातावरणामुळे संध्याकाळी शेकोटी करावी, तसेच भरजीत धान्य खावे. म्हणजेच आजच्या बार्बेक्यूप्रमाणे विविध पदार्थ भाजून खाण्याचे आयुर्वेदात सांगितले आहे. बार्बेक्यू हा प्रकार पाश्चात्य देशातला असला तरी वांग्याचं भरीत, डाळ वाटी, भाकरी, थालीपीठ हे आपले भारतीय पदार्थ बार्बेक्यूप्रमाणेच तर आहेत. पचायला हलके, जिभेला अनुसरून, बनवायला सुलभ असे ह आपल्याला हवे हवेसे वाटणारे पदार्थ आपल्याला हिवाळ्यातलं उन्हाळ्याचं संक्रमण सुखकर करतात. संक्रांतीच्या दिवशी तिळाचं तेल लावून अभ्यंग स्नान आयुर्वेदामध्ये सांगितले आहे. या थंडीच्या दिवसातील तिळाच्या तेलाचे महत्त्व आणि तिळगुळाचे महत्त्व आयुर्वेदानुसार काय आहे हे आपण पाहूयात. आचार्य चरक यांनी चरक संहितेच्या सत्ताविसाव्या अध्यायामध्ये तिळाचे महत्त्व काय हे सांगितले आहे. स्निग्धोष्णो मधुरस्तिक्त कषायः कटुकस्तिकलः त्वचः केशश्च बलश्च वातघ्न कफपित्तकृतः. म्हणजेच तीळ हे स्निग्ध व उष्ण गुणाचे असून त्यामुळे होणारे वातशमनाचे कार्य या शिशिर व हेमंत ऋतूमध्ये खूप महत्त्वाचे आहे. तीळ हे त्वचा व केसांच्या आरोग्यासाठी चांगले असून बळ वाढविणारे आहे. तीळ मेंदू, हृदय, रक्तवाहिन्या, सांधेदुखी व तसेच संपूर्ण शरीरावर अमृताप्रमाणे काम करते. तिळामध्ये तांबे, लोह, calcium, phosphorus, manganese, zinc, vitamin B one, fibre असतात. शिशिर ऋतूमध्ये संपूर्ण शरीराला तीळ तेलाने आठवड्यातून दोन ते तीन वेळा मसाज करून घ्यावा.
ह्याने कोरडेपणा कमी होतो, हाडांची ताकद वाढते. तीळ हे उष्ण असल्याने हिवाळ्याच्या थंड वातावरणामध्ये शरीराला उबदार ठेवण्याचे काम करते. तीळ लावलेली गरमागरम बाजरीची भाकरी हे संक्रांतीच्या सणाचे खास वैशिष्ट्य आहे. चवदार खुसखुशीत बाजरीच्या भाकरीचं नाव जरी घेतलं तरी तोंडाला नुसतं पाणी सुटतं. पण हिवाळ्याच्या थंडीत ही तीळ लावलेली बाजरीची भाकरी म्हणजे अग्नी उत्तेजित करून शरीराला उष्णता देते. तिळाच्या तेलाने अभ्यंग केल्याने थंडीचा प्रतिकार करता येतो व त्वचा स्निग्ध राहते. हवेतल्या रोगजंतूंपासून संरक्षण मिळते. त्वचा रोग दूर होतात, दीर्घायुषी होण्यास मदत होते. तिळाचे तेल कानात घासल्यास बधिरपणा जातो, नाकात सोडल्यास वारंवार होणारी सर्दीही कमी होते, डोळेही सतेज होतात व चष्माही सुटू शकतो. तसेच केस गळणे, पिकणे किंवा केसांची वाढ होत नसेल तर त्यासाठीही हे उपयोगाचं आहे. हृदयः पुराणश्च पथ्यश्च. आचार्य वाग्भट यांनी जुना गूळ हृदयासाठी पथ्यकर आहे असे सांगितले आहे. मज्जा सुना मेदो मांस करो. गूळ हा शरीरातील धातू वाढवतो असे आचार्य चरक यांनी सांगितले आहे. गूळ हा लोह, कॅल्शियम, पोटॅशियम व इतर तत् पोषक तत्वांचा स्रोत आहे असे सांगितलेले आहे. गुळामध्ये अँटीऑक्सिडंट व फेनोलिक ॲसिड्स असतात, यामुळे शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस लेवल कमी होतो, थकवा दूर होतो व पचनशक्ती चांगली होते. तिळगुळाशिवाय मकर संक्रांती ही अपूर्णच आहे. संक्रांतीला तिळगुळ हे सणाचा भाग म्हणूनच खाऊ नये, तर त्याचे त्यामागील आयुर्वेदानुसार काय महत्त्व आहे हे सुद्धा जाणून घ्यायला हवे. तिळगुळ हे पौष्टिक व चविष्ट असले तरीही शरीरातील उष्णता, स्निग्धता, कर्बोदक, खनिज अशा सर्व गरजा भागविणारा एक म्हणजे दुसऱ्या प्रकारे आपण जर सांगायला गेलो तर आयुर्वेदाचे ओळख करून देणारा आहे. चवीने खाणाऱ्यांसाठी तिळगुळ ही एक पर्वणीच आहे. पण यातले घटक थंडीमध्ये शरीराची उष्णता राखतात. शिवाय तिळगुळ प्रमाणात खाल्ले तर बाधत नाही. शिशिर ऋतूमध्ये शरीरात श एकाच वेळी थंडपणा व रुक्षता वाढवते. अशा वेळी शरीराला स्निग्ध व उष्ण पदार्थांची गरज असते.
हेच कॉम्बिनेशन आपल्याला तिळगुळामध्ये गवसलेलं आहे. तिळगुळाची आपल्याला शरीराचे तापमान कमी होऊ न देता स्थिर ठेवण्यासाठी मदत होते. त्याने प्रतिकारक क्षमता वाढते व हे रक्तवर्धक आहे. तसेच सांध्यांच्या विकारावरही उपयोगी आहे व स्वादिष्टही आहे. तिळगुळाला हिवाळ्यातील सुपरफूड असेही म्हणतात. तिळगुळ हे पोटासाठी अत्यंत गुणकारी आहे. ह्याने कब्ज, गॅसेस व अपचन अशा पोटाच्या तक्रारीही कमी होतात. भूक वाढविण्यासाठीही हे उत्तम आहे. शिशिर ऋतूमध्ये थंड पाण्याने स्नान करू नये, गरम किंवा कोमट पाणी घ्यावे. ह्या थंडीच्या दिवसामध्ये सकाळी कोवळ्या उन्हात बसणे हे आरोग्याच्या दृष्टीने खूप उत्तम आहे. ह्या शिशिर ऋतूमध्ये थंडी कमी जास्त होत असते, यामुळे काही जण उबदार कपडे, चपला वगैरे घालणे विसरतात. त्या असे करू नये. त्यात उबदार कपडे घालावे, जेणेकरून शरीरात वात व कोरडेपणा वाढणार नाही व सांधेदुखीपासूनही प्रतिबंध होईल. ह्या दिवसात उपवास करणे टाळावे, तसेच कोरडे पदार्थ, वातवृद्धिकर पदार्थ खाणे टाळावे. ह्या काळात कंदमुळे, वाल, पापडी, मटार, हरभरा, गोराडू, गाजर, मेथी अशा अनेक प्रकारच्या भाज्या खाव्यात. तसेच या सर्व भाज्यांची मिश्र भाजीही खाणे उत्तम आहे. या काळात स्वेदन, पादाभ्यंग हे आपल्या शरीरासाठी उत्तम आहे. शिवाय च्यवनप्राश व काही रसायने आयुर्वेदिक डॉक्टरांच्या सल्ल्याने घेणे अतिउत्तम आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिळगुळ कोणी खाऊ नये. तर तिळगुळ हे मधु मधुमेही व्यक्तींनी तिळगुळाचे सेवन करणे टाळावे, कारण गुळामुळे शरीरातील रक्तातील साखरेच्या प्रमाणात झपाट्याने वाढ होऊ शकते आणि तिळाच्या बियांमध्ये सॅच्युरेटेड फॅटी ॲसिड्स असतात, त्यामुळे कोलेस्ट्रॉलची वाढ होऊ शकते. उच्च रक्तदाब असणाऱ्यांनी म्हणजेच high high B P, blood pressure असणाऱ्यांनी दररोज पाच ग्रॅमपेक्षा जास्त तिळाचे सेवन करू नये. पित्त व कफाचा त्रास असेल तर त्यांनी तिळगुळाचे प्रमाण कमी घ्यावे आणि तसेच कच्च्या तिळाचे सेवन करू नये. कच्च्या तिळाच्या सेवनाने आपल्याला मासिक पाळीमध्ये त्रास होऊ शकतो.